नमस्कार सगळ्यांना. तर आज एक मोठा प्रश्न, गैरसमज मी आज दूर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. तर YT studio जे आपलं ॲप आहे, म्हणजे आपण ज्या चॅनलवर, ज्या ॲपवरती आपला चॅनल ओपन करतो ते म्हणजे YouTube channel. त्याच्या व्यतिरिक्त YT studio हे एक ॲप आपल्याला डाउनलोड करावं लागतं. तर ते कशासाठी? तर ते आपल्याला आपला रोजचा वॉच टाईम किंवा सबस्क्राईब ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथे दिसत असतात आणि चॅनलवरती फक्त आपल्याला सबस्क्राईब दिसत असतात, पण वॉच टाईम हा आपला तिकडे दिसत असतो. कुठे? तर YT स्टुडिओमध्ये. त्यामुळे हे ॲप आपल्याला डाउनलोड करावं लागतं. तर सगळ्यांना खूप मोठा प्रश्न पडलेला असतो की सारखं सारखं YT studio open केल्यामुळे चॅनल डेड होतो. तर ह्या खूप समस्या आहेत. मला पण हा सुरुवातीला प्रश्न पडला होता की डेड होतो म्हणजे नेमकं काय, चॅनल डेड कशामुळे होतो? तर बरीच कारणं आहेत त्याची. तर आपल्याला असं वाटतं की आपल्या चॅनलवरती व्ह्यूज कमी आले की आपला चॅनल डेड झाला असेल असं वाटतं. मग आपल्याला अनेक प्रश्न पडतात की आपण सारखं सारखं YT studio open करतो, त्यामुळे हा प्रॉब्लेम आलेला असावा, पण असं काहीही नसतं. तर सगळ्यात मेन मुद्द्यावरच येते. तर YT studio तुम्ही दिवसभरातून कधीही ओपन करा, हा आपला हक्क आहे आणि कधीही ओपन करा, किती पण वेळा ओपन करा, काहीसुद्धा प्रॉब्लेम येत नाही. कारण तिथे आपण वॉच टाईम, सबस्क्राईब सगळ्या गोष्टी तिथे आपण कमेंटला रिप्लाय सगळ्या गोष्टी आपण तिथे करू शकतो. किंवा व्हिडिओ जरी आपण अपलोड केला तरी तिथून आपण सगळं थंबनेल, टॅग, टायटल, डिस्क्रिप्शन सगळं आपण तिथून करू शकतो. म्हणजे आपण तिथूनच करतो, डायरेक्ट चॅनलवरून करत नाही आणि करू पण नाही आहे. ते आपलं YT स्टुडिओमधूनच करायचं आहे. आणि मागे मी एक व्हिडिओ टाकला होता यूट्यूब संदर्भातच. तर काय होतंय, पूर्ण व्हिडिओ बघितला जात नाही आणि मग प्रश्न अनेक पडत असतात. तर थोडे ते पण मी नंतर सांगते कमेंट विषयी. तर मला YouTube चॅनल ग्रो करायचा असेल तर तुम्ही चांगले व्हिडिओ बनवा, चांगला कंटेंट ठेवा, व्हिडिओमध्ये तुमच्या व्हिडिओला क्लॅरिटी असू द्या, तुमच्या व्हिडिओमध्ये चांगले महत्त्वाचे मुद्दे असू देत, तरच लोक तुमचा व्हिडिओ पाहणार आहे. आणि जेव्हा लोक पाहतील तेव्हा त्या व्हिडिओची एंगेजमेंट तिथे तर ती वाढत असते, CTR वाढत असतो. मग यूट्यूबच्या अल्गोरिदमला पण कळत असतं की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोक वॉच करत आहे. मग यूट्यूब काय करतं की तो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचला की त्यामुळे व्ह्यू येतात, व्ह्यूज आले की आपोआप वॉच टाईम वाढत असतो. म्हणून ही गोष्ट महत्त्वाची आहे की आपल्याला चांगला कंटेंट ठेवायचा आहे, व्हिडिओला चांगली क्लॅरिटी द्यायची आहे आणि व्हॉइस आपला चांगला पाहिजे, बॅकग्राऊंडला कसलाही आवाज नसायला पाहिजे. कसं होतं कधी कधी आपण व्हिडिओ काढत असतो, आपल्या घरात जरी शांतता असली तरी आजूबाजूला कुठेही आवाज येत असतो आणि तो कळत न कळत त्या व्हिडिओमध्ये सगळा आलेला असतो. हे आपल्या त्यावेळेस लक्षात येत नाही, कारण आपण त्यावेळेस बोलण्याच्या ह्याच्या नादात असतो. तर ते आपल्याला नंतर लक्षात येतं, जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो त्यावेळेस ते लक्षात येतं. तर हा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. त्यामुळे ही जर काळजी घेतली तर आपला चॅनल लवकर ग्रो होऊ शकतो. तर मला एक कमेंट आली होती एका ताईची की माझ्या चॅनलला 13 वर्ष झाली आहेत, तर अजून म्हणजे मॉनिटाईज होऊ शकतो का? तर का नाही होणार, नक्कीच होईल. फक्त प्रयत्न सोडायचे नाही, प्रयत्न करत राहायचे. कधी कोणता दिवस आपल्यासाठी उगवेल सांगता येत नाही, त्यामुळे प्रयत्न करत राहणं हेच फक्त आपल्या हातात आहे. आणि कसं होतं आहे, नाराज आपण होतोच, कारण कधी कधी व्ह्यूज कमी येतात, त्यामुळे वॉच टाईम वाढत नाही आणि इथपर्यंतची मेहनत ही आपल्याला असं वाटतं कधी कधी सोडून द्यावा चॅनल, पण असं कधी करायचं नसतं, खचून जायचं नसतं. वाटलं तर 1-2 दिवस गॅप घ्यायचा व्हिडिओ टाकायला, पण नंतर जे आहे ते आपलं रुटीन चालू ठेवायचं असतं. व्हिडिओ टाकत जा, रोज नाही जमलं तर आठवड्यातून 3 तरी व्हिडिओ टाकायचे, दिवसाआड टाकायचे. तर त्यामुळे सुद्धा तुमचा चॅनल ग्रो होऊ शकतो. पण जर कुठेतरी आपण नाराज झालो आणि चॅनल असंच सोडून दिला तर नाही ना, पुढे कसं जाणार तुमचा चॅनल. त्यामुळे प्रयत्न सोडायचे नसतात कधी. आणि एका ताईने पण कमेंट केली होती की फोन नंबर द्या, तर असा फोन नंबर मी नाही देऊ शकत सोशल मीडियावरती. तर तुम्ही मेल केला होता, पण तुमची काय अडचण असेल, म्हणजे काय प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा, मी नक्की रिप्लाय देईन. आणि प्रत्येकाला रिप्लाय देणं हे माझं कर्तव्यच आहे, तर मी प्रत्येकाला रिप्लाय देतच असते. एकसुद्धा कमेंट अशी नाही आहे, तुम्ही चेक करू शकता की कोणाला मी रिप्लाय दिलेला नाही, प्रत्येकाला मी रिप्लाय देत असते. त्यामुळे जी काही तुमची म्हणजे प्रॉब्लेम असेल जे काही, तर मला नक्कीच कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी प्रयत्न करेल किंवा जी काही माहिती असेल ती नक्की प्रामाणिक देईन. तर मी आणि अजून एका ताईने कमेंट केली होती की खूप तुमचे व्हिडिओ माहितीपूर्ण असतात, खूप महत्त्वाची माहिती तुमच्या व्हिडिओतून मिळते. तर जो काही अनुभव मला आलेला आहे माझ्या चॅनलवरून, त्यामुळे मी तो सांगण्याचा प्रयत्न करत असते. कदाचित माझ्या चॅनलचे व्हिडिओ पाहून लोकांचे चॅनल मॉनिटाईज लवकर होतील किंवा त्यांना फायदा होईल, म्हणजे काहीतरी महत्त्वाची जी खोल माहिती असते ती मी सांगत असते, जी मी स्वतः अनुभवली आहे ती माझ्या व्हिडिओमधून मी सांगत असते की ह्या चुका करू नका आणि ह्या जर चुका केल्या तर पुढे जाऊन चॅनलला प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि काय होतं, आपण व्हिडिओ टाकत असतो, काढत असतो आणि त्यावेळेस कॉपीराईट येत नाही, पण जेव्हा नंतर जेव्हा मॉनिटाईजला आपण चॅनल पाठवतो नंतर तिकडनं कॉपीराईट किंवा स्ट्राईकचा असा मेल येतो. मग खूप मन आपलं नाराज होतं आणि मग ती प्रोसेस खूप लांबणीवर जाते, म्हणजे 90 दिवस असं काहीतरी आहे. तर एवढे दिवस अगोदरच आपण वाट पाहिलेली असते चॅनल मॉनिटाईज हो, म्हणजे 90 दिवस असं काहीतरी आहे. तर एवढे दिवस अगोदरच आपण वाट पाहिलेली असते चॅनल मॉनिटाईज होण्याची आणि नंतर परत 90 दिवस, मग एवढे पेशन्स आपल्यामध्ये नसतात. त्यामुळे शक्यतो जेव्हा चॅनल आपण मॉनिटाईजला पाठवणार आहे त्याच्या अगोदरच सगळे व्हिडिओ चेक करायचे, प्रत्येक व्हिडिओ चेक करायचा. मी सुद्धा हेच केले आहे, माझा प्रत्येक व्हिडिओ मी चेक केला आहे 2 दिवस अगोदर आणि मगच चॅनलला मॉनिटाईजला पाठवलेला आहे. काय हरकत नसतं, जरी आपला क्रायटेरिया पूर्ण जरी झालेला असला 4000 वॉच टाईमचा किंवा 1000 सबस्क्राईबचा, तरी पण थांबले 1-2 दिवस तर काही प्रॉब्लेम येत नाही. पण पूर्ण व्हिडिओ चेक करा. नंतर एकदा चॅनल आपण मॉनिटाईजला पाठवला तर नंतर काहीसुद्धा आपण करू शकत नसतो. तर अजून एक कमेंट होती की एका ताईने मला विचारलं होतं की ताई मी चॅनल मॉनिटाईजला पाठवला, क्रायटेरिया पूर्ण झाला, पण 2 स्टेप जी असते ती इन प्रोसेसमध्ये आहे. तर त्या ताईच्या चॅनलवरती व्हिडिओ मला वाटते 350 का 375 व्हिडिओ आहेत, बऱ्यापैकी जास्त व्हिडिओ आहेत. तर कधी कधी काय होतं ते चेक करायलासुद्धा वेळ लागतो, कधी कधी असेल किंवा काही अजून इश्यू असेल तुमच्या चॅनल पूर्ण असा पडताळणी होतो आपला चॅनल, म्हणजे तुमचंच नाही प्रत्येकाचा चॅनल हा आता AI आलेला आहे, त्यामुळे प्रत्येकाचा चॅनल हा पूर्ण पारदर्शक चेक केला जातो. त्यामुळे वेळ हा लागतो कधी कधी मेल यायला की चॅनल मॉनिटाईज झाला आहे का नाही, ते वेळ यायला मेल यायला वेळ लागतो. त्यामुळे काही काळजी करू नका, कधी कधी वेळ लागतो, पण तुमचं जर चॅनल व्यवस्थित असेल तर चांगला मेल येईल तुम्हाला, नका काळजी करू. आणि काय होते, आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, आपल्या चॅनलवरून आपलेच व्हिडिओ स्वतःचे पाहायचे नसतात. हा एक मोठा आपल्या चॅनलवरती नंतर प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे आपल्या चॅनलवरून आपणच स्वतः आपले व्हिडिओ ओपन करायचे नसतात. दुसऱ्या मोबाईलवरून, दुसऱ्या कोणाच्याही मोबाईलवरून तुम्ही तुमचे व्हिडिओ पाहू शकता. म्हणजे चेक करायचे असेल तर दुसऱ्या कोणाचाही घरातला मोबाईल घ्या आणि त्यांच्या मोबाईलवरून तुम्ही तुमचा व्हिडिओ बघू शकता, पण तुमच्याच मोबाईलवरून बघू नका, नंतर प्रॉब्लेम येतो आणि तो व्ह्यूसुद्धा पकडला जात नाही नंतर. त्यावेळेस पकडला जातो पण नंतर 2-3 दिवसांनी तो मायनस केला जातो आणि जो काही वॉच टाईम मिळालेला असतो तो सुद्धा नंतर यूट्यूब मायनस करत असतं. त्यामुळे काहीसुद्धा उपयोग होत नाही. आपण आपले व्हिडिओ जरी पाहिले तरी काहीसुद्धा उपयोग होत नाही, त्यामुळे बघूच नका. आणि नंतर काय होतं, एकदा चॅनल मॉनिटाईज झाल्यावर नंतर तर पाहिजेच नसतात. आणि म्हणजे जे YT स्टुडिओमध्ये आहे तिथं सगळं तुम्हाला पाहायचं आहे. जो मेन यूट्यूब चॅनलवरती तुमचं जी आयडिया आहे तिथे अजिबात काहीच करायचं नसतं, फक्त व्हिडिओ तुम्ही अपलोड करत जा, बाकी काहीसुद्धा तिथे ओपन वगैरे करू नका. जे काय करायचं आहे काम ते तुम्हाला YT स्टुडिओमधूनच करायचं आहे. त्यामुळे आणि अजून काही शंका असेल तर नक्की कमेंट करा, मी कमेंटला रिप्लाय नक्की देत असते. त्यामुळे नक्की कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.